आज तुम्हाला मी नाश्त्याचे पोहे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. तर काय काय साहित्य घेतले ते बघा. प्रथम हे दोन मीडियम साईजचे कांदे, चवीनुसार अशा मिरच्या घेतलेल्या आहेत दोन तीन, आणि कढीपत्ता फोडणीसाठी, टोमॅटो घेतलेला एक छोटा आणि छोटा बटाटा, आणि वरून टाकण्यासाठी स ही कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ, हे तेल, हे राई आणि जिऱ्याची फोडणी देण्यासाठी आणि हळद, आणि हे स्वच्छ धुवून असे हे पोहे घेतलेले आहेत. बघा स्वच्छ फुललेले पण आहेत ते बघा असे. तर चला आज आपण रेसिपी दाखवूया. तर चला हे तेल गरम झालेलं आहे, तर त्या तेलामध्ये आपण प्रथम फोडणी देऊया आता. तर हे राई आणि जिरं मी जिऱ्याची मी फोडणी देते. बघा राई आणि जिरं कसं तडक तडतडते, आणि त्याच्यात थोडंसं हिंग टाकते. त्याच्यानंतर हा कढीपत्ता आणि मिरचीची फोडणी देते, कांदा टाकते, ही थोडीशी हळद टाकते, बटाटा टोमॅटो टाकते. हे आपण परतून घ्यायचं आहे थोडंसं छानसं, कांदा नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो नरम होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. परतल्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे आपल्याला आणि मीठ टाकायचं आहे. मीठ लवकर टाकल्याने ब बटाटा कांदा लवकर शिजतो, म्हणून हे मीठ थोडंसं टाकायचं आहे चवीनुसार त्याच्यामध्ये, आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे आपल्याला झाकण ठेवून पाच सात मिनटं शिजवायचं आहे. त्याच्या झाकण ठेवायचं आणि गॅस बारीक ठेवायचा आणि पाच सात मिनटं शिजून घ्यायचं आहे कांदा आणि बटाटा टोमॅटो. बघा आपला कांदा टोमॅटो आणि बटाटा हा शिजलेला आहे. बघा कसं सुंदर कलर पण आलेला आहे. ह्याच्यामध्ये आता आपण पोहे टाकणार आहे. आपली ही कांदा टोमॅटोची भाजी जी आपण पोह्यासाठी बनवली ती सुंदर शिजलेली आहे. आपण आता त्याच्यामध्ये पोहे टाकूया. बघा कसे सुंदर पोहे आहेत. पोहे टाकूया त्याच्यामध्ये आपण आता. पोहे टाकल्यानंतर आपण ते मिक्स करून घेऊया. मिक्स करून घेऊया सगळं ते.
बघा, आपले पोहे तयार झालेले आहेत नाश्त्याचे, कसे सुंदर. तुम्ही पण करून बघा असे पोहे. आपले पोहे आता झालेले आहेत. वरून आपण कोथिंबीर टाकूया. नाश्त्याच्या पोह्याची रेसिपी कशी वाटली तुम्हाला तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण करून बघा आणि लाईक, शेअर, सब आणि चॅनल नवीन चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.